बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
कसाल पोलीस दूरक्षेत्र या ठिकाणी प्रतिवर्षीप्रमाणे याही वर्षी त्रिपुरारी पौर्णिमा या तुळशी विवाह समाप्तीच्या दिवशी तुलसी विवाह सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी सिंधुदुर्ग नगरी पोलीस ठाण्याचे प्रभारी पोलीस निरीक्षक शेखर लवे तसेच कसालचे सरपंच राजन परब, पोलीस पाटील अनंत कदम यांसह मोठ्या संख्येनं पोलीस आणि ग्रामस्थ उपस्थित होते.
हा, तू हातात पळी ठेव, इथे इथे ठेव तू. काय बाजू
मागे रूम 2-3 चांगल्या
इथे ठेव.
चांगले रूम आहे.
आम्ही ही पळी घ्या हातात.
आज आमची जत्रा आहे ना नारूरची.
पूजा सूर्यात पाणी घाल.
नारूर, नारूर महालक्ष्मी तिकडे निघालो, तिकडे सगळे फॅमिली गाडीत आहे.
नमस्कार करायचा. नमस्करोमी अनेन पंचामृत तुळशी सहित गोपाल मध्ये कीर्ती लक्ष्मी चतुर्वेदामध्ये बुद्धिर्लज्जा
लाभो संतती संपदा बहु तुम्हा, लाभो तही सगुण साधोणी स्थिर कर्मयोग पुल्या वा बांधवा भूषण सारे राष्ट्र धुरीणी हेची कथिती कीर्ती करा उज्ज्वल साईध्याश्रम हा तुम्हा वधूवरा देवो सदा मंगल शुभलग्न.
देवा सिद्धी विनायका गणपती कायास यावे स्वतः कसालवासिनी भगवती पावनाई देवी दता हो मांगला पार्थित तुला वरदायिनी देवता आशीर्वाद सो तुझा वधूवरा कुर्या सदा मंगलम शुभलग्न.
कस्तुरी तिलकं ललाटपटले वक्षस्थले कौस्तुभं नासाग्रे नवमौक्तिकाङ्गणतले वेणोहरे कङ्कणं सर्वाङ्गे हरिचन्दनं सुललितं कण्ठे च मुक्तावली गोपस्त्री परिवेष्टितो विजयते कुर्या सदा मंगलं सुमंगल सावधा. या आली लग्नगती समीपनवरा घेऊन यावा घरा. कृयोक्ते मधुपर्क पूजन करा अंतःपटाते धरा दृष्टा दृष्ट वधूवरा न करणे दोघे करावी उभी. कुर्या सदा तदेव लग्न ताराबली विद्याबली तदेव एक फरकी लागा.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनेल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.